नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 23,589 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून उन्हाळ कांदा आहे मित्रांनो, तर आवक चांगल्या प्रमाणात असून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. आवक आहे 23,589 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव 1100 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 1800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.